जानुबाईच्या हत्तीचं चांग भले.
जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर आज आपण आलो यात्रेमध्ये, तुम्हाला आवाज येतच असेल तर आपण यात्रेचाच ब्लॉग बघणार आहे आणि बघूया. तर त्यासाठी सर्वात आधी दर्शनाला जाणं महत्त्वाचं आहे आणि दर्शन करणं महत्त्वाचं आहे, म्हणून आपण दर्शनासाठी आलेलो आहे जनाबाई देवीच्या मंदिरामध्ये. तर हे बघू शकता देवीचं मंदिर आणि देवी कसं आहे, भारी आहे ना, एकदम भारी वाटतं. इथं आलं की मन प्रसन्नच होतं. आणि आता आपण छबिना पण बघणार आहे, त्या छबिना बघायचं आहे आपल्याला. तर छबिन्याकडे जाऊया आणि तुम्ही बघून घ्या, सगळा आनंद घ्या.
जानुबाईच्या हत्तीचं चांग भले, कोकणच्या आईचं चांग भले, जानुबाईच्या पायरीचं चांग भले, जानुबाईच्या अंबारीचं चांग भले, कोकणच्या आईचं चांग भले, जानुबाईच्या हत्तीचं चांग भले, कोकणच्या आईचं.
साहेब जाधव यांच्याकडून 100 रुपये आलेले, धन्यवाद. त्यांची वाजवू नका जर.
विभीषण महादेव मडपे यांच्याकडून 100 रुपये.
तर हे बघू शकता तुम्ही, पाऊस भरपूर पडलेला आहे, पाणी वगैरे साठलेलं आहे, भरपूर साठलेलं आहे इथं पाणी. आणि आम्ही इथूनच चालत चाललेलो आहे, आपल्याला यात्रा फिरायची, त्यामुळे यात्रेमध्ये चाललेलो आहे फिरायला. आणि आता जाऊया आपण फिरायला, मस्तपैकी फिरूया. हे तुका बघू शकता तुम्ही, जरा आरामात चालतोय, असू द्या, त्याकडे लक्ष देऊ नका. जरा तुम्ही थोडं पुढं बघा, यात्रा मस्त अशी भरलेली यात्रा. यातून तुम्हाला काही घ्यायचं असेल तर घेऊ शकता येऊन तुम्ही. भारी इथे खेळणे आलेले आहेत, मी काही घेऊ शकत नाही कारण की आपलं वय संपलेलं आहे आता. तर महेश, महेश काय घ्यायचं तुला? महेश काय घ्यायचं तुला?
महेशला चुकली खुळखुळा खुळखुळा.
तर इथं महेशसाठी खुळखुळ भरपूर आहेत, पण आम्हाला घ्यायचं नाही. महेशला जरा वेगळं काहीतरी घ्यायचं दिसतंय.
महेश उजरात गेलो दिसतोय बघा.
<laughs> महेश तुम्हाला ओळखू येत नसेल, थांबा उजळात जाऊन जाऊ.
थांबा थांबा, महेश उजरा दिसतोय महेश.
महेश उजळात उजळात, महेश इकडे बघ.
महेश अरे नाही, उजरा दोन असं असं.
तर एवढी चेष्टा मस्करी यात्रा म्हणल्यावर चालणारच की. हे बघू शकताय कसे डॉन, सगळे डॉन एकाच जागेला आहे, त्यामुळं काय चालत आहे तर छाती काढून नुसता विषय हारडा यांचा. मेन म्हणजे आम्हाला छबीनाच बघायचा होता बरं का, पण काही तांत्रिक अडचणीनं आम्ही यात्रेत फिरत आहे, म्हणजेच काय आम्हाला थोडा एन्जॉय पण करायचा होता, त्यामुळं आम्ही यात्रेत आलो आहे. तर जसं म्हणलं तसं शुभम मगाशी आपला 2 पावलं पुढे जातो म्हणला, काय झालं?
शुभम गेला तिथं गायबच झाला.
झाला झाला. आता इथं तुम्ही बघू शकताय लटकायला 100 रुपये घेतात आणि जिंकलं की 1000 रुपये. आता विषय असा इथं 2 मिनटं लटकायचं आहे आणि 1000 रुपये घेऊन जायचं आहे. आणि 2 मिनटं इथं कोण लटकू शकत नव्हतं, त्यामुळं त्यांना लई परवडत होतं आणि आपल्याला काही परवडत नव्हतं. आणि तुम्ही बघू शकताय SP कसा अडकलेला आहे, नुसतं लटकलेला आहे, पण एकच मिनटं थांबू शकते, 2 मिनटं कोण थांबू शकत नाही हो, एवढं लई अवघड आहे इथं. तर इथं बघू शकताय तुम्ही आमच्या मेंबरच्या मागं लागलेला आहे देवबाप्पा, म्हणजेच गोट्या. इथं त्याला गोट्या म्हणतात बरं का, आपण पण काय म्हणणार नाही बरं का याला, पण बघून घ्या तुम्ही जरा एन्जॉय ह्यांचा पण चालू आहे. इथं आलाय एन्जॉय करतोय, पैसे मागतात, पण काय आपली पोरं काय पैसे देत नाहीत, थोडंफार दिलं पैसे इथं. सर आमचं ते सेंटर आहे पावभाजी, तुम्हाला काय पाहिजे? 2 पाव. हे काय पाण्यासोबत खाणार का तुम्ही? आज वार गुरुवार, इथं पावभाजी मिळत आहे, तर सगळ्यांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आज मी आजारी असल्यामुळं त्यामुळं सगळ्यांनी नोंद घ्यायची. तर सर सुविधा कशी वाटली आपल्याला? आत्ताच 3 लादी आणल्यात पावाच्या, अजून बटाटे आणायचे, 2 किलो बटाटे आणले. कसं वाटतंय तुम्हाला? काय हाय का खायला? येतोय हो, आले. सर पाव कसं होतं?
एक नंबर.
एक ना खावा लागतं.
नाद करते काय खावा लागतो.
पाव कसं होतं? येत ना परत येणार का नाही? नक्की या. तुम्हाला जरा उजेड लावावा लागतो थोडा. पाव कसं आहे? <laughs> थाळी कशी आहे आपली? हा बघा चेअरमन मला शिवाय देतोय.
थंड आहे प्यायला, नाद करते काय प्यायला लागते.
गोपाळ नाना तर्फे छान आहे यार. हे जे आहे ना थंड आहे, त्याला बनवण्यासाठी खूप कष्ट घेतलं जातं. त्याला असं मोठं मोठं तसले दगड असते त्यांना टेचलं जातंय आणि काजू बदाम वापरलं जाते यासाठी.
आणि आणि ब्लॉग यश मागच्या पहिलवानासारखं बनायचा प्रयत्न चालू आहे त्याचा.
असं डाव मी पहिले टाकायचो.
डाव ह्याच्यावर पलटायला लागलेलं सगळं आता.
तर यात्रेत हे पण तुम्हाला बघायला मिळतं बरं का. माती माती द्या माती.
माती काय जाणत ना आता.
ए उकरा खाली उकराची बोलवा. माती नाही पाणी देऊ का? माती नाही. आता भाऊ घेत आहे एनर्जी ड्रिंक, म्हणजेच घेतली आहे बरं का. आता कमबॅक करायचा टाइम. हे बघू शकताय तुम्ही कसा केला कमबॅक भाऊने.
अपना भाई फिर से आ गया.
कमबॅक किया भाई ने, कमबॅक किया भाई ने, कमबॅक किया है. पुलप्स मारा नाही. Relax relax guys, relax. Just डोळं पांढरं करायला लागले, चमकतंय माझ्या. होते की मग.
आता जावा या.
तर भाऊने शेवटपर्यंत हार मानली नव्हती बरं का, पण काय करायचं, हातच सुटल्यावर भाऊ तर काय करणार. हे बघू शकताय तुम्ही पाळणं. आज पण आम्हाला उशीर झाला, म्हणजे आता सगळं संपल्यावर आम्ही आलोय. आता ही पोरं बघून फिरते, तुम्ही बघू शकताय कशी. पण त्यात आम्ही एन्जॉय करायला सोडत नाही बरं का. आम्ही आलो म्हणजे एन्जॉय करणारच.